हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Thakare Computers या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत अर्जंट passport साईज फोटो कशा प्रकारे बनवायचे, तेही अगदी पाच मिनिटांमध्ये. जर तुम्ही एक व्यावसायिक असाल, तुमच्याकडे एक छोटीशी शॉप असेल जिथे तुम्ही अर्जंट passport बनवून देतात, तर कशा प्रकारे तुम्ही तुमच्या कस्टमरला अगदी पाच मिनिटांमध्ये passport बनवून द्याल हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. तर बघा मित्रांनो, त्यासाठी तुमच्या कस्टमरचा फोटो तुमच्या डेस्कटॉपवर असणे आवश्यक आहे. बघा, मी डेस्कटॉपवरती फोटो घेतलेला आहे. त्याच्यानंतर याचा बॅकग्राऊंड तुम्हाला रिमूव्ह करायचा आहे. आता बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे बॅकग्राऊंड रिमूव्ह कशा प्रकारे करायची, तर तो फो-, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता पूर्णपणे. त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की एच डी क्वालिटीमध्ये कशा प्रकारे तुम्ही बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता. बघा मित्रांनो, हा जो मी तुम्हाला फोटो दाखवतोय आता स्क्रीनवरती, या फोटोचा मी बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला आहे आणि याचा बॅकग्राऊंड जो आहे तो मी व्हाईट कलरचा ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कोणता पण कलर ठेवू शकता. ठीक आहे, याला आपण क्लोज करून घेऊया. त्याच्यानंतर तुमच्याकडे तुमच्या कम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गरजेचं आहे Adobe Photoshop seven point zero हा सॉफ्टवेअर. हा सॉफ्टवेअर जर तुम्हाला इन्स्टॉल करता येत नसेल किंवा तुमच्या कम्प्युटरमध्ये नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचीसुद्धा लिंक तुम्हाला दिसत असेल, त्या व्हिडिओ पाहून तुम्ही शिकू शकता की कशा प्रकारे तुमच्या कम्प्युटरमध्ये हा सॉफ्टवेअर इन्स्टॉल करायचा. ठीक आहे मित्रांनो, आता बघा या सॉफ्टवेअरला ओपन करून घ्यायचं आहे. त्यासाठी सिंपल तुम्ही डबल क्लिक करू शकता. डबल क्लिक केल्यानंतर हा सॉफ्टवेअर ओपन झालेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला तुमचा फोटो इन्सर्ट करायचा आहे मित्रांनो. आता फोटो इन्सर्ट करण्यासाठी जे खाली स्पेस दिसत आहे त्याच्यावरती डबल क्लिक जर तुम्ही केले तर तुमची फाईल मॅनेजर ओपन होते आणि तुम्ही तुमच्या फोटोवरती डबल क्लिक जर केले तर तुमचा फोटो या फो-, photoshop या सॉफ्टवेअरमध्ये ओपन होणार. याच्यापेक्षा एक छोटीशी ट्रिक मी तुम्हाला सांगतोय फोटो कशा प्रकारे आणायचं. तर बघा photoshop क्लोज करून घेऊया आपण. एक बिलकुल शॉर्टकट ट्रिक आहे मित्रांनो, फोटोला ड्रॅग करायचं आणि photoshop या सॉफ्टवेअरवरती आणून सोडायचं. त्याच्यानंतर तुमचा photoshop सुद्धा ऑटोमॅटिकली ओपन होणार आणि त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली तुमचा फोटोसुद्धा इन्सर्ट होणार. तुम्हाला जो कोणती योग्य पद्धत वाटते ती पद्धत वापरून तुम्हाला तुमचा फोटो घेऊन घ्यायचा आहे. ओके, त्याच्यानंतर बघा क्रॉप टूलवरती तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. बघा मी क्रॉप टूल, हा क्रॉप टूल, ठीक आहे, क्रॉप टूलवरती मी क्लिक करतो. त्याच्यानंतर हाईट विड्थ तुम्हाला दिसत असेल इकडे, तर विड्थमध्ये नेहमी ठेवायचं three point four C M. आता सी एम काय आहे, सी एम म्हणजे आहे सेंटीमीटर. ठीक आहे, थ्री पॉईंट फोर सेंटीमीटर. हाईटमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे फोर पॉईंट फोर सेंटीमीटर. ठीक आहे, फोर पॉईंट फोर सेंटीमीटर मी टाईप केलं. रिझोल्युशनमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे हंड्रेड. ठीक आहे, जास्त ठेवायचं नाही आहे, हंड्रेड आपण ठेवलं. पिक्सेल सेंटीमीटर इंचेस तुम्हाला दोन ऑप्शन दिसत असेल. आपण सेंटीमीटरमध्ये साईज घेतलाय म्हणून मी सी एम वरती सिलेक्ट करतोय. त्याच्यानंतर सिंपल तुम्हाला एंटर बटन प्रेस करायची आहे आणि अशा रीतीने क्रॉप करून घ्यायचं आहे. क्रॉप करताना मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, क्रॉप करताना नेहमी दोन्ही खांदे असणे खूप गरजेचं आहे. passport साईज फोटोमध्ये दोन्ही खांदे दिसणे खूप गरजेचं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे योग्य रीतीने क्रॉप करायचं. बघा मी बरोबर सिलेक्ट केलेलं आहे, एंटर बटन प्रेस करायची. आता तुमचा passport साईज फोटो क्रिएट झालेला आहे. बट मित्रांनो आपण एकच फोटो प्रिंट करत नाही, खूप सारे फोटो प्रिंट करतो. त्याच्यामुळे बघा याला खूप सारे फोटोमध्ये कन्वर्ट करण्यासाठी फाईलवरती क्लिक करा. फाईलवरती क्लिक केल्यानंतर सिंपल न्यूवरती क्लिक करायचं आणि इकडे तुम्हाला जे कोणत्या साईजची शीट पाहिजे आहे, जे कोणत्या साईजचा तुम्ही पेपर इन्सर्ट करणार आहात प्रिंटरमध्ये तो इथून सेट करून घ्यायचा आहे. बघा इकडे खूप सारे वेगवेगळे साईजेस तुम्हाला दिसत असतील, letter, legal, tabloid, four by six, two by three वगैरे. तर बघा मी ए फोर सिलेक्ट करतोय खालून, कारण आपण ए फोरमध्ये जास्त प्रिंटआउट काढतो, त्याच्यामुळे मी ए फोर केलेलं आहे. तुम्हाला जो कोणता घ्यायचा आहे तो तुम्ही इथून घेऊ शकता. ओके, ए फोर आपण सिलेक्ट केलं, ओकेवरती क्लिक केलं. आता बघा एक दुसरा पेपर, दुसरा आपल्याकडे एक पेज आलेला आहे, याला तुम्ही लहान मोठं इथून करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता आपला क्रॉप टूलचं काम झालेलं आहे, म्हणून मी क्रॉप टूलवरती आपल्याला क्रॉप टूलचं तर काही काम नाही. ठीक आहे, आपण मूव्ह टूलवरती क्लिक करूया. ओके, त्याच्यानंतर रुलरवरती तुम्हाला दिसत असेल तर रुलर तुम्हाला घेऊन घ्यायची, अशा प्रकारे तुम्ही रुलर घ्यायची आहे. ठीक आहे, रूल रुलरला बघा मित्रांनो एकदम जास्त नाही ठेवायचं आहे, भरपूर कमीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. रुलर फक्त फोटो बरोबर सेट करण्यासाठी आहे मित्रांनो, बाकी रुलरचं काही काम नाही आपल्याला, म्हणून आपण अगदी कमी घेतलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर हा जो फोटो आहे याला इकडे आणायचा आहे तुम्हाला, तर त्यासाठी फोटोवरती डबल क्लिक करा आणि ड्रॅग करून सिंपल तुम्ही इकडे आणू शकता. बघा आता आपला फोटो इकडे आलेला आहे. या फोटोला आपल्याला बॉर्डर द्यायची. आता बॉर्डर कशा प्रकारे द्यायची, तर बघा फोटोवरती क्लिक करायचं, एडिटवरती क्लिक करायचं आणि स्ट्रोक तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल, या स्ट्रोकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर विड्थमध्ये बघा फोर पी एक्स आहे, तर तुम्हाला नेहमी फोर पी एक्सच ठेवायचं आहे. ठीक आहे, जास्त ठेवायचं नाही किंवा कमीसुद्धा ठेवायची नाही आहे. फोर पी एक्स आपण ठेवलं. कलर बघा ब्लॅक तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला जो कोणत्या कलरचा तुम्हाला बॉर्डर द्यायची तो तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता, बट नॉर्मली आपण ब्लॅकच ठेवतोय. ठीक आहे, ओकेवरती क्लिक करूया, इथे ओकेवरती क्लिक करायचं. आता बघा आपल्या फोटोला काय आलेली आहे, बॉर्डर आलेली आहे. मग फोटो अशा प्रकारे या मार्जिनला जाऊन सेट करायचं. ओके, आता बघा याला आपण इथून मॅक्झिमाइज करू शकता, म्हणजे मोठं दिसेल तुम्हाला. अल्टर बटनचा वापर करून आणि स्क्रोल अप स्क्रोल डाऊन करून तुम्ही याला झूम आउट झूम इन करून पाहू शकता. ठीक आहे, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही याला झूम करून घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर बघा हा फोटो आहे, याचे आपल्याला डुप्लिकेट्स खूप सारे फोटो बनवायचे आहे, म्हणून काय करणार आपण फोटोवरती एक क्लिक करायचं, अल्टर बटन प्रेस करायचे आणि फोटोला अशा प्रकारे ड्रॅग करायचं. आता काय झालं, याची एक दुसरी कॉपी बनलेली आहे. परत आपल्याला खूप सारे कॉपी पाहिजे, तर अशाच प्रकारे आपण एका रोमध्ये खूप सारे कॉप्या सेट करून घेऊया. बघा मित्रांनो, ए फोर साईजचं जो आपली शीट असते त्याच्यामध्ये मॅक्झिमम तुम्हाला सहा फोटो सेट करता येणार आहे. तर अल्टर बटनचा वापर करून मी बघा सहा फोटो सेट केलेले आहे एका रोमध्ये. आता याचे आपल्याला खाली सुद्धा खूप सारे पाहिजे, तर त्यासाठी बघा एक ट्रिक सांगतोय तुम्हाला. सिंपल शेवटच्या फोटोवरती क्लिक करा, इकडे तुम्हाला दिसत असेल लेयर वन. ठीक आहे, हे लेयर वन आहे, याला आपल्याला कट करायचं, त्यासाठी कंट्रोल ई बटन मी प्रेस करतोय. आता तुम्हाला काय दिसतंय, लेयर वन कॉपी फोर, परत तुम्हाला कंट्रोल ई बटन प्रेस करायची. आता तुम्हाला दिसत असेल लेयर वन कॉपी थ्री. तर बघा हे जे layer one copy three, layer one copy two वगैरे जेवढे काही शब्द आहेत, जोपर्यंत इथून मिटत नाही तोपर्यंत तुम्हाला कंट्रोल ई बटन प्रेस करत राहायचे. बघा कंट्रोल ई बटन मी प्रेस केली, आता बघा लेयर वन हा शब्द इथून मिटलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, लेयर वन जोपर्यंत दिसत आहे तोपर्यंत तुम्हाला कंट्रोल ई बटन प्रेस करायची आहे. लेयर वन एकदाच मिटला, कंट्रोल ई बटन प्रेस करणे सोडा.
त्याच्यानंतर बघा अल्टर शेवटच्या फो फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अल्टर बटन प्रेस करायची, प्रेस करून ठेवायची आणि याला अशा प्रकारे ड्रॅग करायचं. बघा सिंपल तुम्हाला ड्रॅग करून घ्यायचं आहे. आता बघा आपण ड्रॅग केली, याच्यानंतर काय झालं आहे, खालच्या रोमध्ये सुद्धा सेम रो तुम्हाला म्हणजे सेम फोटोची रो तुम्हाला आलेली दिसत असेल. ठीक आहे. आता बघा आपल्याकडे टोटल बारा फोटो झालेले आहेत. आता तुम्ही ज्या कोणत्या एरियामध्ये वर्क करता, ज्या कोणत्या एरियामध्ये तुमची शॉप असेल तिथे जो काही रेट असेल त्या रेटनुसार तुम्हाला जेवढे फोटो द्यायचे असतील तेवढे फोटो तुम्ही इथे बनवू शकता. ठीक आहे. आता बारा फोटो झाले आहेत, मला पूर्ण शीटभरती फोटो पाहिजे म्हणून मी काय करणार, परत त्याला अल्टर बटन प्रेस केली आणि परत त्याला काय केलं मी खाली ड्रॅग करत चालू आहे. ठीक आहे. तर बघा मी स्क्रोल डाऊन करतोय, तुम्हाला जेवढे फोटो इथून सेट करायचे आहेत तेवढे फोटो तुम्ही सेट करू शकता आणि तुमच्या कस्टमरला देऊ शकता. ठीक आहे मित्रांनो. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला एका खाली एक एक अशा ड्रॅग करून तुम्हाला फोटो सिलेक्ट करता येणार आहे, फोटो सेट करता येणार आहे. तर बघा इकडे आपण पूर्ण शीटवरती फोटो घेतले आहेत मित्रांनो. खालची सुद्धा शीट आपण खालचे सुद्धा याला तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. तर बघा टोटल आपल्या ए फोर साईज शीटमध्ये एवढे सारे फोटोज आलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. खालची जी रो आहे तो अगदी कटोकट झाली आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता किंवा नाही सुद्धा घेऊ शकत, कारण कोणताच कस्टमर एवढे सारे फोटो एकदाच मागत नाही. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार जेवढे फोटो तुम्हाला घ्यायचे तेवढेच फोटो तुम्ही इथून सेट करून घ्यायचे. ओके मित्रांनो, कंट्रोल अल्ट झेडचा वापर करून तुम्ही त्याला अनडू सुद्धा करू शकता. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. अनडू करण्यासाठी कंट्रोल अल्ट आणि झेड या बटनचा वापर तुम्हाला करायचा आहे. आता बघा आपल्या ए फोर शीटमध्ये तुमचे फोटो पूर्ण सेट झालेले आहेत. आता सेट झालेल्या फोटोंना सेव्ह करायचा आहे, तर सेव्ह करण्यासाठी कंट्रोल एस बटन प्रेस करा. कंट्रोल एस बटन प्रेस केल्यानंतर बघा डेस्कटॉपवरती सेव्ह करायचं आहे किंवा this P सीमध्ये करायचं आहे. तुम्हाला जिथे कुठे ज्या कोणत्या लोकेशनवरती सेव्ह करायचं असेल ते लोकेशन चूज करायचं आहे. जसं मला डेस्कटॉपवरती करायचं म्हणून मी डेस्कटॉप सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर फाईल नेम तुम्हाला काय नावाने सेव्ह करायचं आहे, जसं मला सेव्ह करायचं आहे गौरव फोटो नावाने, म्हणून मी गौरव फोटो इथं टाईप केलं. ओके, गौरव फोटो टाईप केलं. त्याच्यानंतर फॉर्मॅट तुम्हाला दिसतंय. आता आपण photoshop बनवलं म्हणून photoshop दिसतंय. ठीक आहे, बट आपल्याला जे पी जी मध्ये सेव्ह करायचं म्हणून मी काय केलं तर जे पी जी सिलेक्ट केलं. ठीक आहे, इथं खूप सारे फॉर्मॅट्स आहेत, तुम्हाला जो कोणता करायचा आहे तो करू शकता. बट आपण प्रिंट जे पी जी मधून प्रिंट द्यायला सोपं जाते म्हणून मी जे पी जी सेट केलं. सेव्हवरती क्लिक करायचं. बघा इकडे तुम्हाला क्वालिटी दिसत असेल, तुम्हाला कोणत्या क्वालिटीमध्ये सेव्ह करायचं आहे, तर बघा low, medium, high, maximum. Normally मी मॅक्झिमम देतो मित्रांनो, कारण कस्टमरला जोपर्यंत तुम्ही योग्य सर्व्हिस देत नाही तोपर्यंत कस्टमर बनत नाही. त्याच्यामुळे बघा आपण मॅक्झिमम हा साईज इथून निवडलेला आहे, क्वालिटी निवडलेली आहे. नंतर ओकेवरती तुम्ही जसं क्लिक करता तसं तुमच्या डेस्कटॉपवरती ही शीट सेव्ह झालेली आहे. बघा मी मिनिमाइज करून तुम्हाला दाखवतोय. मिनिमाइजवरती क्लिक केलं, रिफ्रेश केलं एकदा, इकडे तुम्हाला दिसत असेल बघा गौरव फोटो नावाने आपण सेव्ह केलं म्हणून इथे तुम्हाला दिसतंय गौरव फोटो. डबल क्लिक करून मी तुम्हाला ओपन करून दाखवतोय. बघा ए फोर शीटवरती, ए फोर साईजच्या पेपरवरती आपले एवढे सारे फोटो इथं सेव्ह झालेले तुम्हाला दिसून येतील. तर बघा मित्रांनो झूम करून दाखवतोय, बघा अगदी याची क्वालिटी सुद्धा फाटलेली नाही, अगदी क्लिअरमध्ये हे फोटो सेव्ह झालेला आहे मित्रांनो, कारण आपण हाय क्वालिटीमध्ये केलेला आहे. आता याला प्रिंट तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही नॉर्मली तुम्ही प्रिंटवरती क्लिक करून तुमचा जो कोणता प्रिंटर असेल तुम्हाला इथून सेट करायचं आहे. ठीक आहे, तुमचं साईज वगैरे आपण ए फोर निवडलं होतं म्हणून ए फोर मी सिलेक्ट केलं. बघा इकडे तुम्हाला प्रिव्ह्यू दिसतोय. नंतर सिम्पल तुम्हाला प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या प्रिंटरमध्ये photoshop सॉरी प्रिंटरमध्ये तुमचा फोटो पेपर सि ठेवायचा आहे आणि प्रिंटवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुमच्या प्रिंटरमधून तुमचे फोटो जे आहेत पासपोर्ट साईज प्रिंट होऊन ओके तुम्हाला भेटून जाणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाच मिनिटामध्ये photoshopचा वापर करून पासपोर्ट साईज फोटो बनवू शकता आणि तुमच्या कस्टमरला हँडओव्हर करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Thakare Computers या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.